Laksh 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 Laksh.
चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी श्रेया आणि चिरंजीव संकेत अडकले साता जन्माच्या रेशीम बंधनात. विवाह एक बंधन, एक कर्तव्य, एक नवं नातं, एक जाणीव, एक नव्याने जुळणारी रेशीमगाठ, एक स्वप्न दोन डोळ्यांचं, एक हुरहुर दोन मनांची, एक पाऊल सात पावलांची. खरंच हा उत्सव तरल भावनांचा. विवाह आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेल्या सोळा संस्कारातला एक महत्त्वाचा संस्कार. दिंडोरी दळवट येथील लोकप्रिय स्वर्गीय माजी आमदार ए टी पवार यांची नात जयश्री आणि नितीन अर्जुन पवार यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी श्रेया कणकापूर, तालुका देवळा, नाशिक येथील अनुराधा आणि तुळशीराम भिलाजी जैन यांचे सुपुत्र चिरंजीव संकेत यांचा शुभविवाह चार जानेवारी दोन हजार चोवीस गुरुवार रोजी गोरज मुहूर्त सहा वाजून तीस मिनिटाला बालाजी लॉन्स, सोमेश्वर मंदिराच्या पुढे, गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, अन्न पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ, अन्न औषध प्रशासन मंत्री धर्मराव आत्राम, पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील, खासदार, आमदार, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी या विवाह सोहळ्यास उपस्थिती लावत नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद दिले.
आज हा
आज या ठिकाणी अ, आमदार नितीन पवार यांच्या कन्येचा विवाह आहे.
तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे.
आपण या ठिकाणी शुभ आशीर्वाद देत आला अजित दादांबरोबर, काय सांगाल?
आज या ठिकाणी नितीन भाऊ पवार यांच्या कन्या श्रेया आणि चिरंजीव संकेत यांचा जो काही विवाह सोहळा संपन्न झाला, त्या सोहळ्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आपले ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब, तसेच अनेक मान्यवर आमदार, माजी आमदार, खासदार सर्वांनी येऊन ह्या विवाह सोहळ्याची शोभा वाढवली.
आणि खास म्हणजे गद्दार सादर करतात असं स्वरांची बडाई यांच्या वादनात मराठी हिंदी नवे सध्या गाणे खास गोकुळ पाटील आणि कन्या प्रस्तुत शंकर बिट्स, जे आहेत महाराष्ट्र सर्वात श्रेष्ठ. कीबोर्डवर आहेत अन्वय कन्याचे खातात, ऑक्टोपॅडवर आहेत कन्याची शिंदे, ढोलकवर आहेत देवांशी बागे,
त्यांच्या सर्वांच्या वतीनं त्यांनी शुभेच्छा दिल्यात, परंतु मी ह्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं ह्या दोन्ही वधूवरांना पूर्ण उपस्थितांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
तबल्यावर आहेत कैलाशी गुरव आणि गिटारिस्ट आहेत आमचे सुनीलजी या सगळ्या वादकांच्या सोबत ही मैफिल आज तुमच्या हस्ते आम्ही सादर करत आहोत.
त्यांचं वैवाहिक जीवन सुख समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्यदायी जावो.
एक सुंदर असं हिंदी गाणं खास.
त्यांच्या हातून त्यांच्या घराण्याची परंपरा ही पुढं समाजसेवेचं व्रत घेऊन पुढं पुढं जावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो का यांचं आयुर्आरोग्य सुखा समृद्धीचं जावो. धन्यवाद.
आज अ, वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री, त्यानंतर राज्यातले तमाम मंत्री आले आणि त्यांनी आशीर्वाद दिला. अ, काय सांगाल? आज आपण एक कन्येची आई आहात.
हो, आज अ, आमच्या कन्येचं मुलीचं लग्न आहे आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे आमच्यासाठी. त्याच्यामुळे आज पूर्ण राज्यातले राज्यातले सगळे मंत्री आले. सकाळपासून सगळे मंत्री जे आहेत, अदितीताई असतील, दादाभाऊ असतील, त्याच्यानंतर आता अजित दादा पण येत आहेत, आमदार असतील सगळे प्रत्येक तालुक्यातले प्रत्येक आमदार मंत्री आज येऊन माझ्या मुलीला, आमच्या मुलीला आज आशीर्वाद त्यांचा मिळालेला आहे. आणि कळवण आणि सुरगाणा तालुक्यातली सगळी जनता आज आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे आणि सगळे नाशिक जिल्ह्यातले पूर्ण सगळेच लोक या ठिकाणी आज या लग्नाला विवाह सोहळ्याला आलेले आहेत आशीर्वाद देण्यासाठी. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि.
आमचे मित्र आणि कळवण तालुक्याचे आमदार नितीनजी पवार यांची सुकन्या आणि जैन परिवार, या दोन्ही परिवारांचा या ठिकाणी शुभविवाह संपन्न झालेला आहे. अतिशय थाटामाटामध्ये नितीननी कौटुंबिक जबाबदारी त्या ठिकाणी सांभाळली आणि या विवाहासाठी खास करून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, भुजबळ साहेब असतील, सर्व आमचे सहकारी मित्र या लग्नासाठी उपस्थित राहिले आणि त्यांनी त्या ठिकाणी आशीर्वाद दिलेले. या दोन्ही नवीन वधूवरांना बनकर परिवाराच्या वतीने, नाशिक जिल्ह्यातील जनतेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटी.
हो. आज या ठिकाणी अ, माननीय आमदार शरद पवार यांच्या अ, कन्येचा विवाह आहे. या प्रसंगी आज महाराष्ट्रातील अ, तमाम मंत्री येऊन गेले. आपण त्या ठिकाणी एक नातलग आहात, काय सांगाल?
नमस्कार. आज दिवंगत माजी मंत्री कैलासवासी ए टी पवार साहेब यांची नात व कळवण सुरगाण्याचे विद्यमान आमदार माननीय नितीन भाऊ पवार यांच्या मुलीचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होत आहे. या विवाहासाठी सकाळपासनं अनेक आमदार, महाराष्ट्र राज्याचे अनेक मंत्री महोदय यांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माननीय राज्याचे मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या आणि अनेक आमदारांच्या प्रमुख उपस्थितीत हा विवाह संपन्न होणार आहे. त्यांची लवकरच इथं उपस्थिती लागणार आहे. आज सकाळपासनं साधारण म्हणजे मंत्री महोदयांमध्ये बाबासाहेबजी आत्राम साहेब, पालकमंत्री दादाजी भुसे साहेब, आदित्यताई तटकरे यांच्यासह सुनीलजी शेळके यांना, पवार साहेब असे भाऊंचे बरेच मित्र आमदार या ठिकाणी उपस्थिती लावून त्यांनी शुभ आशीर्वाद दिलेले आहेत. तसेच जिल्ह्यातून अनेक मान्यवर केदारनाथ आहेर असतील, कोतवाल साहेब असतील, या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची उपस्थिती या ठिकाणी शुभ आशीर्वाद अ, लाभणार आहे, काय सांगाल?
खरं तर म्हटलं तर अजितदादांचं आणि नितीन भाऊंचं एक घरगुती असं नातं आहे, ते आजचं नाहीये. ज्या वेळेस दिवंगत आमदार कैलासवासी आमदार ए टी पवार साहेब होते तेव्हा सुद्धा दादा हे नेमकी आमची भावकी आहे असंच म्हणायचे आणि त्याचा प्रत्यय आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा दादांनी घालून दिला. याच ठिकाणी अगदी नऊ दहा महिन्यापूर्वी नितीन भाऊंचा चिरंजीव ऋषी याचा विवाह प्रसंगी सुद्धा अजितदादा आलेले होते आणि आता सुद्धा अजितदादा हे नाशकात येऊन पोहोचलेले आहेत आणि बरोबर या ठिकाणी साडेसहा पावणे सातच्या दरम्यान येऊन त्यांच्या उपस्थितीत हा विवाह सोहळा पार होणार आहे आणि दादा सुद्धा आपली भावकी या ठिकाणी निभावतायत असंच आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मत आहे.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News.